हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
संपूर्ण देशभरामध्ये सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण उद्या अनेकांच्या घरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये गणरायांचं आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात विशेष आहे आणि याच दिवशी गणपतींचे पृथ्वीवरती आगमन होतं. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पा दहा दिवस पृथ्वीवरती राहतात असं सुद्धा म्हटलं जातं. गणेश चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वती आणि महादेव यांचे पुत्र श्री गणेश यांचा जन्म झाला. याच दिवशी घरात गणपती बसवल्यामुळे वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळत असतो. तर उद्या शनिवारी सात सप्टेंबर रोजी भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी सगळीकडे श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे आणि मंगळवार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. तर गणेश स्थापनेपासून अकरा दिवस असल्याने ज्यांच्याकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केले जाते त्यांच्याकडे अकरा दिवसांचा उत्सव असेल. तर या दहा ते अकरा दिवसांच्या काळामध्ये गणपती तत्व हे पृथ्वीवरती जागृत असतं, त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा भक्तांना भरभरून असा लाभ होत असतो, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असाच एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या उपायामध्ये उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळीच या झाडाचं एक पान आणायचं आहे. ज्याप्रमाणे श्री गणेशांना जास्वंदाचं फूल, दुर्वा या अतिशय प्रिय आहेत, अगदी त्याच प्रकारे या झाडाचं पान सुद्धा बाप्पांना तितकंच प्रिय आहे. तर उद्याच्या दिवशी या झाडाचं पान बाप्पांच्या चरणी अर्पण केल्यामुळे तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. तर हे कोणत्या झाडाचं पान आपल्याला उद्या आणायचं आहे? उद्या जमलं नाही तर या दहा दिवसांच्या काळामध्ये तुम्ही कधीही हे जे पान आहे तर ते आणून बाप्पांच्या चरणी तुमच्या इच्छापूर्तीसाठी अर्पण करू शकता. पण ते पान अर्पण करण्यापूर्वी त्या पानावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, कोणता मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये उद्याच्या दिवशी श्री गणेशाचं आगमन होणार आहे. पार्थिव स्वरूपातील श्री गणेशाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्यामध्ये प्राण जे आहेत तर ते आलेले असतात आणि गणपती बाप्पा हे आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेमध्ये असतात.
ज्यांच्या घरामध्ये श्री गणेशांच्या मूर्तीची स्थापना केली जात नाही त्यांनी पण ही सेवा करायची आहे. कशा प्रकारे हे करायचे आहे हे मी पुढे तुम्हाला शेअर करणारच आहे. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर तो आपल्या कठीणातील कठीण इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. श्री गणेश जे आहेत तर ते विघ्नहर्ता आहेत, विद्येचे देवता आहेत, भक्तांच्या रक्षणासाठी कल्याणासाठी ते कायम धावून जात असतात. आणि या दहा दिवसांचा काळ हा अतिशय सर्वोत्तम मानला गेलेला आहे. तुमच्या घरामध्ये दीड दिवसाचा गणपती बसत असेल, अडीच दिवसाचा असेल, सात दिवसाचा किंवा दहा दिवसाचा असेल तर या दिवसांमध्ये तुम्हाला ही जी सेवा आहे तर ती करून तुमच्या इच्छित मनोकामना पूर्तीसाठी बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. तर पहा, आपल्यापैकी अनेक जणांची इच्छा असते की स्वतःचं घर व्हावं, मग त्यासाठी आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. अनेकदा पैसा असून सुद्धा घराचे आपले जे योग आहे तर ते जुळून येत नाहीत. असं म्हणतात, लग्न किंवा घर होण्यासाठी हे योग्य वेळ येणं गरजेचं असतं. अगदी त्याच प्रकारे जर तुम्हाला तुमच्या प्रयत्नांच्या सोबतच नशिबाची साथ हवी असेल तर बाप्पांच्या समोर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला जर मिळाले तर तुमच्या कठीणातील कठीण इच्छापूर्ती ही होऊ शकते. घरासोबतच तुमच्या इतरही काही इच्छा मनोकामना असतील, जसं की तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचं लग्नाचे योग जुळून यावेत किंवा तुम्हाला अनेक वर्षानंतर संतान प्राप्ती होत नसेल किंवा त्यासाठी तुम्ही बाप्पांकडे प्रार्थनाही नक्कीच करू शकता. शिवाय तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थैर्य राहत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, घरामध्ये आजार पण वाढलेली आहेत, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडली की दुसरी व्यक्ती लगेचच आजारी पडत असते किंवा घरामध्ये थोडाफार पैसा येतो आणि तो आजारपणाच्या उपचारामध्येच निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही आणि त्यामुळे वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं. त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेनंतर करायचा आहे. तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे तर उद्या सकाळीच तुम्हाला या झाडाचं पान घरामध्ये आणायचं आहे. उद्या तुम्हाला जर हे झाडाचं पान नाही मिळालं तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो दहा दिवसांच्या कालावधीमध्ये कधीही करू शकता. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्या दिवशी तुम्हाला बाप्पांचा वार आहे, मंगळवार आहे आणि त्या दिवशी तुम्हाला जर हे पान मिळालं तर उत्तमच आहे. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर सकाळी सकाळ सगळी घरातली कामं वगैरे आटोपून मग गणपती बाप्पांना आणायला जायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही घरामध्ये आणल्यानंतर बाप्पांची मूर्तीची विधी विधिवत तुम्हाला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. बाप्पांना तुमच्या घरामध्ये आमंत्रित करायचं आहे, त्यांचं आवाहन करायचं आहे. बाप्पा हे साध्या सेवेने किंवा तुमच्या आवाहनाने सुद्धा घरामध्ये प्रवेश करायच करत असतात. तो दिवसभरामध्ये तुम्हाला त्यामुळे हा उपाय कधीही करता येईल. अगदी प्राणप्रतिष्ठेच्या वेळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि तेव्हा जर तुम्हाला हे पान नाही मिळालं तर तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार हा उपाय करायचा आहे. असं काही नाही की कोणत्या एका ठराविक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय केला तरीही चालेल.
तर पहा, काही समस्या असतील तर तुमच्या मुलांचं मुलांनी हे झाडाचं पान हातामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत जो मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे तर तो मंत्र तुम्हाला पठण करत बाप्पांच्या चरणी हे पान जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या स्वतःच्या काही समस्या असतील, आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर यासाठी तुम्ही हे जे पान आहे तर ते जास्तीचे आणून ठेवा. रोज एक पान तुम्ही अर्पण करू शकता किंवा पहिल्या दिवशी बाप्पांच्या चरणी अर्पण केल्यानंतर ते पान जे आहे तर ते तुम्हाला कुठे ठेवायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. याशिवाय उद्याच्या दिवशी बाप्पांना प्रिय असणाऱ्या गोष्टी खरेदी केल्या जातात, ज्यामध्ये बाप्पांना कोणी यथाशक्ती चांदीच्या दुर्वा असतील किंवा चांदीचे मोदक असतील किंवा बाप्पांसाठी एखादा अलंकार असेल, अशा प्रकारच्या काही वस्तू आपण भेट म्हणून घेत असतो. जर बाप्पांना प्रिय असलेली वस्तू म्हणजे हे जर झाड तुमच्या घरामध्ये आणलं तुम्ही तर बाप्पा तुमच्या घरामध्ये साक्षात निवास करतील. एवढं हे झाड किंवा या झाडाची पानं ही बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तर हे झाड तुम्हाला कोणत्याही नर्सरीमध्ये अगदी सहजच मिळून जाईल आणि हे जे झाड आहे तर ते तुम्ही उद्याच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये लावलं तर बाप्पा दहा दिवस काय पुढील अनेक वर्ष तुमच्या घरामध्ये निवास करतील, तुमच्या कुटुंबाचं रक्षण करतील, त्या कुटुंबातील प्रत्येकाच्या इच्छा मनोकामना पूर्ण करतील. ज्याप्रमाणे महादेवांना बेलपत्र, श्री हरिविष्णूंना तुळशीपत्र आणि गणेशांना दुर्वा आणि शमीचं पान अर्पण केलं जातं. सामान्यतः शमीच्या झाडाची पानं शनिदेवांना सुद्धा अर्पण केली जातात, पण या झाडाचं पान महादेवांना आणि श्री गणेशांनाही तुम्ही अर्पण करू शकता. श्री गणेश पूजेने घर, कुटुंब आणि धनाच्या संबंधित सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊ शकतात. तर या झाडाची पानं श्री गणेशांना दुर्वांप्रमाणेच अतिशय प्रिय आहेत. मान्यतेनुसार या झाडांमध्ये महादेवांचा वास आहे. गणेशोत्सव काळामध्ये गणपतींना शमीची पानं अर्पण केल्यामुळे तुमच्या मुलांची बुद्धी तल्लख होते, तुमच्या आयुष्यामध्ये असलेले सर्व दुःख दूर होतात, मानसिक शांती प्राप्त होऊन दुर्भाग्य दूर होतं. एवढं महत्व या शमीच्या पानांना आहे. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी जर तुम्हाला शमीचं छोटंसं रोप जे आहे तर ते घरामध्ये आणता आलं तर उत्तमच आहे. तर श्री गणेशांसाठीची ही अतिशय सर्वोत्तम अशी भेट राहणार आहे. बाप्पांची कृपा ज्या व्यक्तीवरती असते तर तो सुख, समृद्धी, आनंदी जीवन जगत असतो. गणपती बाप्पांना विद्येची देवता मानलं जातं. तुम्हाला श्री गणेशाचे आशीर्वाद हवे असतील तर बाप्पांना प्रसन्न करायचं असेल तर या काही गोष्टी ज्या आहेत तर त्या बाप्पांना अर्पण केल्याच पाहिजेत, ज्यामध्ये दुर्वांची जोडी असेल किंवा लाल रंगाचं जास्वंदाचं फूल असेल, बाप्पांच्या आवडीचे मोदक आहेत, त्याशिवाय शमीचं पान आहे. तर या उद्याच्या दिवशी जर तुम्ही शमीचं रोप तुमच्या घरामध्ये आणून लावलं तर ते एक ते दोन पानं जी आहेत तर ती तुम्हाला तोडायची आहेत. आता पानं तोडत असताना तुम्हाला एक पान न तोडता तुम्हाला संपूर्ण देठासहित त्याला तोडायचं आहे. तर बघा, या झाडाची छोटी छोटी पानं असतात आणि ती देठ एका देठाला जोडली गेलेली असतात, तर तो एक देठ तुम्हाला तोडायचा आहे आणि अशी पानं तुम्हाला दोन ते पाच घ्यायची आहेत. अगदी तुम्ही बाजारातून ही जी पानं आहेत तर ती विकत आणू शकता किंवा तुम्ही तुमच्या शेजारी जर एखादं झाड असेल शेजारी त्यांच्या घरात त्यांना विचारून तुम्ही झाडाची पानं घेतली तरीही चालते. जरी तुम्ही शेजाऱ्यांच्या झाडाचं पान घेतलं आणि त्यावरती तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्यामुळे सेवेचं फळ जे आहे तर ते तुम्हालाच मिळणार आहे. आता हा उपाय जो आहे तर तो आपल्याला श्री गणेशांचा समोर बसून करायचा आहे. जिथे तुम्ही मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केलेली आहे, ज्यांच्या घरामध्ये मूर्ती आणली जात नाही, ज्यांच्याकडे ती परंपरा नाही, त्यांनी देवघरासमोर बसून ही सेवा करायची आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच आणि सांगितल्याप्रमाणे पृथ्वीवर जागृत असल्यामुळे तुम्ही कुठेही बसून ही सेवा केली तरीही चालेल. फक्त तुमचा मासिक धर्म असेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सुतकामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकणार नाही. पण मासिक धर्म असेल तर तुमच्या घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, हे शमीपत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यापूर्वी बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, कारण श्री गणेश असे एकमेव पुरुष दैवत आहे ज्यांना आपण ओलं कुंकू हे अर्पण करू शकतो. त्यामुळे श्री गणेशांची कृपा आपल्याला लाभत असते. त्यानंतर थोड्याशा अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे शमीपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तत्वप्रियाणी सुपुष्णाणी कोमलाणी शुभानिवे शमिदलानी हेरंब गृहाण गणनायक हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता हा मंत्र जास्तीत जास्त अकरा वेळेला, एकवीस वेळेला किंवा एकशे आठ वेळेला तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर बाप्पांच्या चरणी तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही ही सुकलेली फुलं, दुर्वा वगैरे सर्व काही गोळा करता त्यावेळेला हे शमीपत्र सुद्धा तिथून तुम्हाला उचलायचं आहे. आणि त्यानंतर हे शमीपत्र जे आहे तर ते तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये देवघराच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, मुलांच्या रूममध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर असा हा एक अत्यंत साधा सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय हा तुम्हाला उद्या गणेश चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. उद्या नाही तुम्हाला शक्य झालं तर पुढील दहा दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय तुमच्या वेळेनुसार नक्की करा. तर उद्या आलेल्या श्री गणेश चतुर्दशीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये देव बाप्पांच्या कृपेने सुख समृद्धी येऊ देत, भरभराट होऊ देत, तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना या पूर्ण होऊ देत. तर चला, झालेली सेवा ही मी श्री गणेशाच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.